जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
मोठे मोठे महाराज बरोबर बोलतात, जेवायला नाही दिलं तरी चालेल, पॉकेट कमी भरला तरी चालेल, पण साऊंड सिस्टीम पहिले पाहिजे. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला हरी नामे तारिले पातके, मुक्त केले मृत्युलोके, ऐसे बोलिले वाल्मिक महाभारती व्यासादिका. कलियुगी हरिकीर्तन, कलियुगी हरिकीर्तन करिता तरले अधम जना, ऐसे बोलिले वाल्मिक महाभारती व्यासादिक. निळा म्हणे असंख्यांत, निळा म्हणे असंख्यांत, हरीच्या नामे झाले संता, ऐसे बोलिले वाल्मिकी महाभारती व्यासादिका. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. महायोग पेठे सद भीम हृदयांबर पुंडरीकाय दंत मुनींद्रे सांगत तिष्ठन्ति आनंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. अखिलकोट ब्रह्मांड नायक, विश्वाचा मालक चालक, माझ्या सनातन भागवत धर्मीयांचे आराध्य दैवत आणि वारकऱ्यांचे कुलदैवत विठ्ठलाला अर्थात पंढरीश भगवान परमात्मा पांडुरंगाला.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. ओ पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, संत तुकाराम.
दुसरे चरण संताचिया संत तुका बोले कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरु दास तुका.
हरी पांडुरंग करू प्रथम नमना, दुसरे चरण संतांचे, त्यांच्या कृपा दाणे कथेचा विस्तार.
विस्तार दास तुका.
बाबाजी सद्गुरु दास तुका. ब्रह्मानंदम परमसुखदं केवळं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकनित्यं विमलचलं सर्वादिभू साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि सद्गुरुतं नमामि सद्गुरुतं.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लागलो, तुमचा अनुग्रह लागलो. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. कळा कुसरी मी काहीच नेणे, बोलतो वचने अति भाविका, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी.
हा एक
प्रथम नमन करू गणनाथा शिवांच्या सुता, त्यांच्या चरणी ठेवणी माथा नमन माझे दंडवता. दुसरे बंधो श्री शारदा चतुर्णनाची आत्मजा, वाक सिद्धी पाविजे सदा तिच्या चरणी साष्टांग माझे दंडवता. आता बंधो देव ब्राह्मणा ज्यांचनिया पुण्य पावना, प्रसन्न श्रोते जना त्यांच्या चरणी साष्टांग माझे दंडवता. आता बंधो साधू सज्जन रात्रंदिन हरीचे ध्यान, विठ्ठल नाम जपत जना त्यांच्या चरणी साष्टांग माझे दंडवत. आता बंधो रंगभूमिका रंगभूमिका जी कीर्तने उभी होती मृत्युलोका, टाळ मृदंग श्रुती देकाहा, टाळ मृदंग श्रुती देकाहा, त्यांच्या चरणी साष्टांग माझे दंडवत. ऐसे नमन करुणी सगळा हरिकथा भूलवी बोबडिया बोला, आज्ञेने असून आपल्या बाळा चाले सगळा नामा म्हणे. विठ्ठला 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 विठ्ठला. अरे जवळून बोला का मागून बोला काय?
जवळ जवळ.
जयांचे केले स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदो श्री चरण श्री गुरूंचे, ते नमस्कार. आता प्रसंगी उपस्थित असलेले या कीर्तन सेवेसाठी पंचक्रोशीतील सर्व सुजन, संतजन आणि वारकरी बंधूंनो तथा माझ्यासमोर बसलेल्या सर्व भक्तिमती माता माऊलींनो, आपणा सर्वांना विदितच आहे सालाबाद प्रमाणे या ठिकाणी आपणा सर्वांचे परिचयाचे आणि एक वारकरी जय हरिबाबा यांचा आजचा हा अखंड हरिनाम सप्ताह आणि त्यानिमित्ताने पहिल्या दिवसाची सेवा माझ्याकडे आलेली आहे. पुरुषोत्तम पाटील परवा म्हणाले, पहिल्या दिवसाची सेवा पत्रावली वाढण्यासाठी असते आणि लहानांकडे असते. मी तर लहानातला लहान आहे. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
हरी, पहिले असो, मधले असो, शेवटची असो, पत्रावले वाढल्याशिवाय भात कोणी वाढणार नाही. आणि ज्याला पत्रावला मिळणार नाही त्याला भात मिळणार. मग पत्रावले वाढणार महत्वाचा आहे. पहिला असो, मधला असो, शेवटचा असो, फक्त या नाम प्रसादिक तयाच्या भक्तीचे कौतुक, या नाम प्रसादिक. समर्थ रामदास स्वामी म्हणतात देवाच्या आणि संतांच्या नावाचं चरित्र याला प्रसादिक वाणी म्हणतात आणि कीर्तन हे प्रसादिकच असावं. विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला
आणि याच्या या कीर्तन सेवेसाठी निवडलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू, जगदविख्यात जगतमान्य जगद्गुरु श्रीमंत श्रीमंत संत श्रेष्ठ तुकाराम महाराज आणि त्यांचे पटशिष्य एकनिष्ठ एक भाव अनन्य भाव असलेले निळोबाराय, पिंपळनेरचे, नगर तालुक्यातले पिंपळनेरचे गावचे हे निळोबाराय त्यांचे पटशिष्य आहेत आणि त्यांचा हा चार चरणांचा उत्कृष्ट गोड असा अभंग आहे आणि त्याही पेक्षा गोड आहात आपण श्रोतेवर्ग. विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला.